जय शिवराय आजच्या शिवस्वराज्य यात्रेसाठी मंचावर उपस्थित असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष माझे मार्गदर्शक जयंतरावजी पाटील साहेब ज्यांचं आपल्याला मार्गदर्शन लाभलं त्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा लोकसभेतल्या आमच्या नेत्या आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे माजी आमदार आणि कसं माझी आणि भावीमध्ये ज्यांचं आता फार अंतर राहिलं नाही ते सुधाकरजी भालेराव बसरावजी पाटील नागराळकर शिवाजीराव मुळे संजयजी शेटे रेखाताई कदम व्यासपीठावले सर्वच मान्यवर पत्रकार बांधव आणि आपण सगळेजण फार जास्त काळ घेणार नाही कारण आपण दुपारी तीन वाजल्यापासून जयंत पाटील साहेबांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी थांबलेला त्याची मला पुरेपूर जाणीव आहे सर्वप्रथम महाराष्ट्राच्या राजकारणातला ज्यांना राजहंस म्हटलं जात त्या स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांना त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त विनम्र असं अभिवादन करतो आणि विशेषतः आत्ताच्या महाराष्ट्रामध्ये राजकारणाचा जो काई काही चिखल झालाय आणि काही लोकांनी जे काही महाराष्ट्राचं राजकारण नासवलंय ते पाहत असताना स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांची प्रकर्षानं आठवण आल्याशिवाय राहत नाही पण फार जास्त बोलणार नाही आणि विशेषतः वैयक्तिक टीका टिप्पणी करणार नाही कारण मगापासून जयंत पाटील साहेब इतकी सॉलिड बॅटिंग झाली म्हणजे इतके चांगले वक्ते इतकी सुंदर भाषणं झाली म्हणजे शिवाजीराव असतील मग बसवराज पाटील असतील ही सगळी तर अशी धार लावून सगळी मंडळीत म्हटल्यानंतर फार काय बोलायचं तुम्ही शिल्लक ठेवलं नाही संग तो नहीं देना चाहते उन्हें कोई शिकायत का बहाना कण मगाशी मेहबूब भाई संग बोल की तक्रार होती नंतर नहीं देना चाहते उन्हें शिकायत का बहाना कोई दोस्ती नहीं जुगाड़ नहीं इंसानियत है यारो जो जनता की आंखों में ही गिरा हो उसे और बोल के क्या मारना है आणि म्हणून फक्त एवढंच सांगायला आलो की जो तुम्ही जी घोषणा आधी दिलीत वाजवा तुतारी आणि त्यासाठी शिवस्वराज्य यात्रा आहे कारण महाराष्ट्राचा स्वाभिमान हा पैशानं विकत घेतला जात नाही महाराष्ट्राचा स्वाभिमान हा गद्दारी सहन करत नाही आणि जर कोणी गद्दारी केली तर त्याला त्याची जागा दाखवल्याशिवाय गप्प बसत नाही हे येत्या निवडणुकीत आपल्याला सांगून जायचं आणि म्हणून मगाशी ताईंनी जो उल्लेख केला मगाशी मी तुळजापूरच्या सभेत किस्सा सांगितला खरं तर महाराष्ट्रातल्या सरकारची परिस्थिती एका शाळेसारखी झाली ती एक शाळा होती शाळेमध्ये मास्तर पोरांना रोज छडीनी मारायचा ते मास्तर छडीनी मारायचे तरी पोरं तक्रार करत नव्हती आणि पालकांना कळायचं नाही वळत दिसतात तरी बी पोर तक्रार करत नाही झालंय काही नेमकं का। आणि एक दिवस जेव्हा पालकांनी जाऊन खिडकीतून बघितलं तेव्हा कळलं मास्तर छडीनी मारत होता पर समोर गुलाबी चॉकलेट टांगून ठेवलं होतं आणि त्या शाळेतले विद्यार्थी कोण आहेत माहिती का तुम्ही समोर प्रत्येक वेळी चॉकलेट टांगून ठेवलं जातं पण आज विचार करा दुधाला भाव काय गुजरात मध्ये दुधाला चाळीस रुपये भाव मिळतो आपलं दूध कितीनी जातं साडेतीन साडेआठचं किती नि जातय हे जर दुदा मागे दहा रुपयाचं नुकसान होतंय सोयाबीन किती निघत सोयाबीनला भाव काय एम एस पी काय अठ्ठेचाळीशी ची आणि याच भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी मान्य पाशा पटेल साहेब असतील मान्य देवेंद्रजी फडणवीस असतील यांनीच मोर्चा काढला होता तेव्हा बेंबीच्या वरडून सांगितलं होतं किमान सहा हजार भाव मिळाला पाहिजे विचार करा एकरा माग जर वीस क्विंटल निघत असेल तर क्विंटल माग दोन हजाराचा घाटा तुमचा भावांनो दोन हजाराचा घाटा हा जर क्विंटल मागं होत असेल तर एकरा माग घाटा हो एक चाललाय तुमचा चाळीस हजार चाळीस हजार तुमच्या खिशातून काढून घेतले तुमच्या हक्काचे तुम्हाला दिले जात नाहीत पण चॉकलेट कुठलं दाखवलं जाते घ्या पंधराशे म्हणजे काढून घेतले चाळीस हजार देतात फक्त दीड हजार आणि म्हणून या सरकारला आता घरी बसवण्याची वेळ आलेली म्हणजे एकीकडे सरकार जेव्हा लाडकी बहीण योजना म्हणतं तेव्हा याच सरकारची परिस्थिती अशी आहे की महाराष्ट्रातल्या चौऱ्याहत्तर हजार आमच्या आशा भगिनी ज्या आहेत यांचं चार महिन्यापासूनच गटप्रवर्तकांचं आशा भगिनींचं मानधन दिलं नाही ज्या आशा स्वयंसेविकांचं मानधन तुम्ही देत नाही कुठल्या तोंडाने ना तुम्ही लाडकी बहीण म्हणणार आहात आणि मगाशी ताईंनी लाडकी बहीण योजनेच खरं वास्तव सांगितलं पण या मतदारसंघामध्ये विशेष करून बोलताना म्हणजे आता एक गुलाबी यात्रा चालू आहे ते गुलाबी यात्रा येईल सुद्धा मगाशी बसवराज पाटील साहेबांनी सांगितलं बोलताना बारामतीमध्ये सुद्धा कोणाच्या तरी मनात भीती बसली बारामतीमध्ये काय आता चुकल, चुकलं का म्हणावं लागतं मुठीतून वाळू सारखायला लागली हातातून मतदारसंघ निसटायला लागला आणि पायाखालची जमीन निसटली की भल्या भल्यांना ही कदाचित उपरती होत असावी असं मगाची बसवराज पाटील म्हणाले आणि त्यामुळे इथं सुद्धा जेव्हा मतांचा जोगवा मागायला तेव्हा जरूर सांगा किती बी दमदाटी केली तरी लोक आता बदत नाहीत किती बी दमदाटी केली तरी लोक आता बदत नाहीत बघतोच तोला बघून घेतो स्वाभिमानाला आमच्या खपत नाही बघतोच तोला बघून घेतो स्वाभिमानाला आमच्या खपत नाही वस्तू चोरली रंग बदलला तरी चोरी काही लपत नाही स्वार्थासाठी बाप बदलला तर जनतेला ते रुचत नाही घड्याळ जरी चोरलं तुम्ही घड्याळ जरी चोरलं तुम्ही तरी वेळ मात्र आमचीच आहे ज्या घाला नाहीतर योजना काढा हवा पवार साहेबांचीच आहे हवा पवार साहेबांचीच आणि म्हणून मगाशी जाताना सांगतो मगाशी बहुतेक मुळे साहेब बोलताना बोलले बाळाचे पाय पाळण्यात दिसतात त्या पद्धतीनं आधी एक घटना घटली त्या घटनेनंतर पवार साहेबांनी जे काही घडलं होतं तो प्रमादा पोटात घातला तरी मानाचं पान दिलं मानाचं पान दिलं तरी तसं झालं आणि हे सगळं होत असताना नकळत माझं मन इतिहासात गेलं कारण हाच प्रसंग छत्रपती संभाजी महाराजांच्या काळात घडला होता छत्रपती संभाजी महाराजांच्या वेळी छत्रपती शिवाजी महाराजांचं देहावसान झाल्यानंतर कारभाऱ्यांनी बंड केलं होतं कारभाऱ्यांनी बंड केलं होतं त्यावेळी हंबीरराव मोहित्यांनी हे सगळं बंड पलटवलं होतं कारभाऱ्यांना जेरबंद केलं होतं सुनावणीसाठी म्हणजे कारभाऱ्यांनी बंड केलं त्यांना जेरबंद केलं आणि अटक करून संभाजी महाराजांसमोर उभं केलं तेव्हा छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांना माफ केलं आणि मानाची सगळी पदं परत दिली पुन्हा त्यांना कारभारी बनवलं पुन्हा कारभारी बनवल्यानंतर बघा इतिहास कशी आपल्याला प्रत्येक वेळी मार्गदर्शन करतो महाराज गेल्यानंतर कारभाऱ्यांनी बंड केलं अटक झाल्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांना मोकळं केलं पुन्हा मानाच्या पदावर बसवलं पण दिल्लीचा शहजादा आला आणि कारभाऱ्यांनी परत बंड केलं जेव्हा परत बंड केलं तेव्हा दिल्लीच्या शेजाद्यांनी शहजादा अकबरानीच हे बंड छत्रपती संभाजी महाराजांसमोर उघड केलं आणि छत्रपती संभाजी महाराजांनी पुन्हा कारभाऱ्यांना जेरबंद केलं पहिल्यांदा जेव्हा जेरबंद केलं तेव्हा माफी देऊन मानाची पद परत दिली होती जेव्हा दुसऱ्यांदा गद्दारी केली तेव्हा हत्तीच्या पायी दिलं होत हा महाराष्ट्राचा इतिहास आहे आणि त्यामुळे आता हत्ती आणता येणार नाही शिक्षा ती आता देता येणार नाही पण हा जो गद्दारीची प्रवृत्ती आहे तिला मतांच्या हत्तीच्या पायाखाली दिल्याशिवाय राहू नका एवढीच तुम्हाला कळकळीची विनंती आहे आता वेळ फार झालाय म्हणून जास्त वेळ थांबत नाही आता फक्त ट्रेलर देतो पिक्चर दाखवायला परत प्रचाराच्या सभेला येतो त्यामुळे एवढीच गोष्ट लक्षात ठेवा महाराष्ट्र कधी दबावा पुढे झुकत नाही आपला स्वाभिमान तो विकत नाही सहसा महाराष्ट्र पेटत नाही आणि एकदा का पेटला तर कुणाच्या बापाच्यानं विजत नाही आणि हा पेटण हा अंगार हा गद्दारी जाळण्यासाठी राखून ठेवाल आणि तुतारी वाजवून गद्दारी गाडाल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो धन्यवाद जय शिवराय